मावळ परिसरातील ठळक घडामोडींचा वेगवान आढावा. गेल्या अनेक महिन्यांपासून उत्सुकता लागून राहिलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर काल वाजला. राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार दोन डिसेंबरला मतदान होऊन तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. त्यात मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे आणि लोणावळा नगरपरिषद तसंच वडगाव मावळ नगरपंचायतीचा समावेश आहे. दरम्यान निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यामुळे कालपासून राज्यभर निवडणूक आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांना पदोन्नती मिळाली असून नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयात उपायुक्त पदावर त्यांची नेमणूक झाली आहे. पुणे महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गिरीश दापकेकर हे तळेगाव नगर परिषदेचे नवे मुख्याधिकारी असणार आहेत. अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीचे पंचनामे जलद करण्यासाठी मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख आणि तालुका कृषी अधिकारी मारुती साठे यांनी तातडीनं संयुक्त पथकांची नियुक्ती केली आहे. या पथकांमध्ये तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवकांचा समावेश आहे. हे पथक गावागावात जाऊन नुकसानीचे प्रत्यक्ष सर्वेक्षण करत आहे. तळेगाव दाभाडे येथील सरस्वती विद्यामंदिर माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका रेखा परदेशी यांना नुकताच आमदार डॉक्टर श्रीकांत भारती यांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला. रेखा परदेशी यांनी केलेल्या शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल Secondary School Employees Cooperative Society लिमिटेडच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. वाकसाई ग्रुप ग्रामपंचायतच्या सुमारे सतरा कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते नुकताच वाकसाई फाटा इथं झाला. मामुर्डीच्या साईनगर परिसरात नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणाऱ्या नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिराचं काम अद्याप पूर्ण न झाल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. या कामाला गती देऊन ते लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी नागरिक करत आहेत.